नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा हवामान अंदाज. तर या जिल्ह्यामधून कमेंट आपल्याला आलेल्या होत्या आपल्या शेतकरी मित्रांच्या, तर या जिल्ह्याचा अंदाज द्या. जो संभाजीनगर जिल्ह्याचा जो पूर्व भाग आहे त्यामध्ये अत्यंत पाऊस कमी आहे अशी त्यांच्या कमेंट होत्या. तर त्या कमेंटला आपण अनुसरून हे अंदाज देत आहोत. तर तसे पाहता जो गंगापूर तालुका, पैठण तालुका आणि वैजापूर तालुका हा छत्रपती संभाजीनगरचा पश्चिम भाग आहे. तर त्या पश्चिम भागामध्ये जो पाऊस आहे तो पाऊसमान थोडा पूर्वेच्या भागापेक्षा चांगला आहे. त्याचे कारण एक आहे, त्याच्यामध्ये जो पुण्याकडील जो पाऊस आहे म्हणजेच दक्षिण महाराष्ट्र, दक्षिण पश्चिम महाराष्ट्राकडचा जो पाऊस आहे तिथे प्रमाण जास्त होते. त्याच्यामध्ये नगर जिल्हा जो लागून राहतो छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला, तर नगर जिल्ह्यामध्ये थोडाफार पाऊसमान चांगला आहे. त्यामुळेच ते गंगापूर आणि वैजापूर आणि ह्या तालुक्यामध्ये पाऊसमान थोडे बरे आहे. तिथे पण सर्वत्र अजून पाऊस पडलेला नाही, पण तिथे चांगले पाऊस आहेत. ज्या फुलंब्री, कन्नड, सिल्लोड या तालुक्यापेक्षा. तर एकंदर जे परिस्थिती पाहिजे तर आतापर्यंत जे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा जे पाऊस आहे जवळपास त्या भूभागामध्ये अंदाजे अंदाजे 40 ते 50% भूभागावर पाऊस चांगला पडलेला आहे आणि उर्वरित जो 40 ते 50% भाग आहे तर तो अजून पाऊस तिथं अजून पेरणीयोग्य झालेला नाही. तर पुढील 22 तारखेपर्यंत त्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे. म्हणजे तिथे 22 तारखेपर्यंत पेरणीयोग्य पाऊस बऱ्याच ठिकाणी जवळपास 70-80% भागामध्ये पेरणीयोग्य पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सिल्लोड तालुका, कन्नड तालुका आणि फुलंब्री तालुका ह्या तालुक्यामध्ये थोडंफार पावसाचे प्रमाण कमी दिसून येत आहे. कारण ग्राउंड लेवलवर गेल्यावरच तिथं पावसाचे प्रमाण अचूक आपल्याला काढता येते. पण हे हे जे आहे की आपल्याला हे जे आहे ते आपण 100 किलोमीटरहून आपण सांगत आहोत. 100 ते 200, सॉरी, आपण हे 200 किलोमीटर सांगत आहोत जवळपास. आताच तिथं ग्राउंड लेवलवर जास्त अचूक अंदाज येतो. पण तसं जर पाहिलं तर त्या तालुक्यामध्ये पाऊसमान कमी होतं. त्याचे कारण असे की जो पाऊसमान आहे, आपली जी मान्सूनची रेखा आहे ती मान्सूनची रेखा अजून दक्षिण महाराष्ट्रामध्येच, दक्षिण महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या भागामध्येच आहे. तर मान्सूनची रेखा अजून उत्तरेकडे अजून सरकलेली नाही आणि सरकत ती त्याच्यामध्ये प्रोग्रेस जी आहे म्हणजे सरकत आहे ती फक्त कालपासूनच म्हणजे 16 तारखेपासून अजून थोडी दक्षिण उत्तरेला सरकण्याची सरकत आहे. तर त्यामुळे अजून म्हणजेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जे तालुके आहेत आपण जे नाव घेतलेले त्या तालुक्यामध्ये 22 तारखेपर्यंत चांगल्या पावसाची शक्यता आहे. एकंदर जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पाऊसमान 22 तारखेपर्यंत 70-80% भूभागामध्ये चांगला पडण्याची शक्यता आहे आणि मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पडण्याची शक्यता आहे. हा झाला आपला अंदाज. धन्यवाद.